ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मीराबाई जगदीश कोडीलकर, राहणार संगमनेर, गल्ली नंबर आठ.
तर अं, तुम्हाला हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
मला चक्कर येत होती, हातपाय गळून जात होते, दम लागत होता आणि डोकं दुखायचं कधी कधी. मग कसं करता करता बरेच दवाखाने केले मी, बराच खर्च केला, पण काही बरं लागेना. नंतर मला सांगितलं एक म्हणे, हे घेऊन बघा लोशन आणि स- संजीवनी sanjeevani juice Lotion घेऊन बघा म्हणे, मग तुम्हाला बरं लागेल.
sanjeevani juice आणि हे lotion.
तर मी जवळजवळ दो दोन तीन महिने दुखणं काढलं आणि मग नंतर हे एक घेतलं, तर आता महिना झाला, या महिन्यात मला फरक पडला.
तुम्हाला चांगला फरक पडला.
हो.
तुमच्या तुम्हाला जी चक्कर येत होती ती पूर्णपणे थांबली पण आहे.
हा, हो, थांबली.
आता चक्कर काही येत नाही.
नाही नाही
तुम्हाला खूप चांगला रिझल्ट आला नाही. आता हा तीन महिन्याचा कोर्स तुम्ही ते पूर्ण करणार ना?
हो, करणार आहे ना, तीन महिन्याचा कोर्स पूर्ण करणार आहे.
करणार आहे.
हो.